भानुदास एकनाथाचा गजर आणि पांडुरंगाच्या भेटीची ओढ असं चित्र सध्या पैठणमध्ये दिसतं आहे. ही एकनाथ महाराजांच्या पादुकांची पालखी आता सध्या नाथ महाराजांच्या जुन्या वाड्यापासून म्हणजे पैठण शहरातून आता समाधी मंदिराकडे निघालेली आहे. आणि नाथ महाराजांच्या या पादुका जेव्हा मंदिराच्या बाहेर येतात अक्षरशः झुंबड उडते. प्रत्येकाला नाथ महाराजांचं दर्शन घ्यावं आणि मनोमनी या सगळ्या पादुका घ्याव्यात असं वाटतं. आणि त्यामुळं पैठण शहरातल्या प्रत्येक भागातून इथं महिला, पुरुष, लहान मुलं, आबालवृद्ध सगळे येतात आणि या एकनाथ महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेत असतात. ही जी पालखी आहे ही पालखी पुढे मोठा जो आता तू सांगितल्याप्रमाणे चांदीचा रथ केलेला आहे त्या रथामध्ये विराजमान होते आणि त्यानंतर ही पालखी पुढे पंढरपूरकडे रवाना होत असते. गेली अनेक वर्ष मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातून वारकरी या पायी दिंडीमध्ये सहभागी होत असतात. सूर्यास्तापूर्वी म्हणजे बरोबर सूर्यास्त होत असताना ही पालखी पंढरपूरकडे रवाना होत असते. नियम असा आहे की जेव्हा ही पालखी पंढरपूरकडे रवाना होत असते त्याच वेळेस गावाच्या बाहेर गेला की सूर्यास्त होत असतो आणि सूर्यास्ताचा पहिला मुक्काम हा चनकवाडी जवळ असतो. आणि ही नाथांची पालखी आणि नाथांच्या पालखीमध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढत असते. आपल्यासोबत वारकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आज एक उत्सवाचा सोहळा आहे आणि भेटीची ओढ आहे. काय सांगाल, कसा कसा एकनाथ महाराजांच्या या पालखीचा दिनक्रम असतो आणि महात्म्य काय?
आज जे आहे तर प्रस्थान झालेलं आहे आतल्या नाथातून, तिथून पालखी आता जाईल बाहेरच्या नाथात म्हणजे समाधी मंदिरात, आणि समाधी मंदिरातून संध्याकाळी पाच वाजता प्रस्थान ओट्यावर येईल आणि मग इथून मुक्काम आहे चनकवाडी.
बरं बरं
हां, आणि नाथांचं जे आहे महत्त्व की पंढरपूरमध्ये तीन नंबरचा मानाचा सोहळा आहे काय, हां, आणि सकळ संतांचा राजा आहे तिकडं महाराज येतात आता पुढं.
बरोबर. हा सकळ संतांचा मेळा इथे ज्यावेळेस भरतो त्यावेळेस एकनाथ महाराजांच्या या पालखीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण ही पालखी ज्यावेळेस सुरू होते ती अठरा दिवस ती पादाक्रांत करत ती पुढं पंढरपूरपर्यंत पोहोचते आणि त्याच वेळेस अठरा ठिकाणी चार गोल रिंगण असतात, त्याचबरोबर उभे रिंगण असतात आणि हा सगळा सोहळा डोळे दिपवणारा असतो, डोळे भरून पाहावा असा असतो. आणि या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. आपल्यासोबत महाराज आहेत, रघुनाथ महाराज. आजचा हा सोहळा डोळ्यात साठवून ठेवावा असा असतो आणि eknath maharaj ज्या ज्यावेळेस शांतिब्रह्म म्हणून पुढे येतात त्यावेळेस पंढरपूरमध्ये सुद्धा मोठा मान तिथं असतो. काय सांगाल एकूण आजचा सोहळा आणि ही संपूर्ण वारी?
नाथमहाराजांचा हा प्रस्थान आहे. नाथमहाराजांची चै चारशे सव्वीसावा प्रस्थान सोहळा आहे. नाथमहाराज नाथमहाराजांना हा पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात विशेष मान आहे. नाथ महाराज ज्या भानुदास महाराजांनी पांडुरंगाला परत विटेवर आणून उ उभं केलं त्या हा नाथ महाराज त्यांचा न फिटे तुझा उपकार दृष्टी दाविले पंढरपूर असं म्हणून पांडुरंगाने भानुदास महाराजांच्या वंशात अवतार घेतला. भानुदासाची कोळी महाविष्णूचा अवतार. ही अशी नाथ महाराजांची वारी अनेक भक्त नाथ महाराजांबरोबर चालत आहे. एकोणीस दिवसाचा हा प्र प्रवास आहे. एकोणीस दिवसाच्या प्रवासामध्ये चार रिंगण एक उभं रिंगण होऊन हा सोहळा पंढरपूरमध्ये विसावतो. नाथ महाराजांचा काला हा पांडुरंगाच्या मंदिरात होतो. इतर संतांचे काले गोपाळपूरला होतात. पण नाथ महाराजांना विशिष्ट मान आहे की ज्या भानुदास महाराजांनी पांडुरंगाला परत विटेवर उभं केलं त्यामुळे हा मान नाथ महाराजांच्या प्रस्ताव म्हणजे पालखी सोहळ्याला आहे.
या सोहळ्यामध्ये रिंगणाचं पण खूप महत्त्व आहे. अ, इथं आपले किती रिंगण असतात आणि ते कुठे कुठे असतात?
चार रिंगण आहेत. चार, एक घुमरे पारगाव, मीडसिंगी, पा पार पारगाव घुमरे, कवे आणि नांगरडो असे चार रिंगण होतात. या चार आणि पाचवं उभं रिंगण हे पंढरपूरला होतं. या रिंगण उभे रिंगण पंढरपूरला होतं, गोल रिंगण हे चार रिंगण होतात. असे ह्या सोहळ्यामध्ये रिंगणाचा ब मोठे संख्येने वारकरी गावकरी यात सहभागी होतात.
बरं, आपण अ, सध्या पैठण शहरातून निघतो आहे. सगळे जुने वाडे आहेत आणि जिथं नाथ महाराजांची पावलं पडलेत हा तो सगळा परिसर आहे. महाराज, अ, एक शेवटचा प्रश्न की आता हा आपण समाधी मंदिराकडे चाललो आहोत, अ, पुढचा कार्यक्रम कसा असतो आजचा?
समाधी मंदिरात पालखी विसावेल एक तासभर. त्यानंतर झेंडूजी महाराज मठामध्ये गावकऱ्यांतर्फे वारकऱ्यांना भोजन असतं. ते भोजन झाल्यानंतर पालखी प्रस्थान ओट्यावर येईल व सूर्यास्त समयी चणकवाडीकडे प्रस्थान करेल.
अ, सूर्यास्ताच्या पूर्वी ही प्रस्थान जेव्हा ठेवते तो तो काय नियम आहे?
अनेक वर्षाची ही परंपरा आहे. सूर्यास्तानंतर मावळतीला सूर्य गेल्यानंतर पूर्वी कावसन मार्गे चणकवाडीला जात होते पालखी, नदी ओलांडून पालखी पलीकडे जात होते. आता हो होडी नाही आहे. होडी पे खडतर अशा धोकादायक मार्गातून पालखी जाते, तरी त्याकडे शासन लक्ष नाही. ही सूर्यास्तासमी जाण्याची पूर्व परंपरा आहे.
बरं. नाथ महाराजांच्या काळात सुद्धा खडतर प्रवास होता. हे कितवं वर्ष आहे आणि हा खडतर प्रवास गेल्या अनेक वर्षांपासून सुखकर व्हावा म्हणून तुम्ही पाठपुरावा करत आहात. अ, नाथ महाराज त्यावेळेसचा खडतर प्रवास आणि आजचा खडतर प्रवास या वर सगळ्या वर्षाचा अ, तुम्ही कसा हे कराल?
नाही, नाथ महाराजांच्या काळा काळात तर डोंगर दऱ्यातून नाथ महाराजांनी प्रवास केला, त्यानंतर रस्ते झाले. पण आज जी वारकरी वाढत आहेत, भा-, म-, बरोबर वाहनं आहेत ना, अनेक ठिकाणी धोकादायक मार्गातून जावं लागतं. पैठणमध्येच प्रवेश, प-, म-, चणकवाडीकडे प्रवेश करताना धोकादायक असे गोदावरीमधून जावं लागतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर रेल्वे रूळ पास करून जाताना ना तिथं गेट आहे, ना उड्डाण पूल आहे, ना भुयारी मार्ग आहे. अशा ठिकाणी पा-, पालखी रुळावरून न्यावं लागते. त्या ठिकाणी गेट पण नाही आहे. रेल्वे केव्हा होईल आणि काय धोका होईल हे सांगता येत नाही. अनेक वर्षाची परंपरा आहे, अ, म-, अनेक वर्षाची मागणी आहे की या ठिकाणी उड्डाणपूल किंवा, अ, खा-, भुयारी मार्ग व्हावा. शासन त्याकडे ब-, बजेट अभावी, अ, म-, रखडलेलं आहे.
हे वर्ष कितवं आहे?
हे चारशे सव्वीसावं वर्ष आहे.
चारशे सव्वीसावं वर्ष. अ, हा सोहळा चारशे सव्वीसावा वर्षाचा आहे आणि नाथ महाराज माझ्या मागं जे आत्ता काही वेळापूर्वी मी तुम्हाला दाखवलो त्या पालखीमध्ये बसून त्यांच्या पादुका आता समाधी मंदिराकडे निघालेल्या आहेत. रस्त्यात सगळीकडे फटाक्यांची आतिषबाजी आहे, सनई चौघडे आहेत आणि सगळ्यांच्या मनात भानुदास एकनाथाचा गजर आहे आणि हा भानुदास एकनाथाचा गजर हा पंढरपूरपर्यंत तसाच राहणार आहे. आणि जेव्हा एकनाथ महाराजांची पांडुरंगाशी भेट होईल त्यावेळेस मात्र तिथे एक मोठा जल्लोष होईल आणि ही जी भेटीची सुरुवात आहे ती आता इथं झालेली आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.